सुनील, आज की क्या तारीख है? दस.
भुसावळ बाजारपेठ police स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. इकडे हे मागं जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, ते तपास करत आहेत. आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली, फक्त एवढंच निष्पन्न झालं आहे की गोळीने मारून त्याचे खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्यात पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली आहे. इतर आता तपासात बाबी उघड होतील. स्पॉटवर आम्हाला तीन खाली केस मिळालेले आहेत आणि एक राऊंड म्हणजे जो मिस फायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली, एवढं स्पॉटवर मिळालेलं आहे. त्याच्या गोळी माने मा मागच्या बाजूनच दोन्ही गोळ्या लागलेल्या आहेत, एक मानेत लागलेली, एक पाठीमध्ये लागलेली आहे. त्याचे नाव तेहरीन नासिर म्हणून आहे, तेहरीन नासिर शेख, तेहतीस वर्षाचे आहे. त्यांच्यावर हे अटॅक झालेला आहे.
बोलो मत. ये पास से गोली मार ली.